नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. हा आपला आहे बाबड्या. कांगणे सरांचा म्हणसानंतर बाब्या आणि नितेश कराळे सरांचे जे पोट्टे असतात तर त्यामधलं एक हे पोट्टं आहे. ज्यावेळेस आता हे कराळे सर झालं किंवा कांगणे सर यांना शिकवताना पाहतं तर या बाबड्याला असं वाटतं की आपण देखील या शिक्षकांसारखं आपल्याला शिकवायचं आहे. यांचा प्रभाव जो आहे तर तो किती खोलवरती विद्यार्थ्यांच्या मनावर होतो आणि त्यांचं आयुष्य कसं बेटर होतं हे या बाबड्याला माहिती आहे. आणि बाबड्यांनी त्यांच्यासारखं शिक्षक व्हायचं म्हणून त्याच्या मनात एक विचार आलेला आहे आणि आता मला शिक्षक व्हायचं आहे तर काय करायचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ बबड्यासाठी तर महत्त्वाचा आहेच आहे, पण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये पहिली ते आठवीपर्यंत जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला काय काय करणं गरजेचं आहे, शिक्षक होण्यासाठी तुम्हाला काय काय पात्रता असायला पाहिजे, परीक्षा कोणकोणती द्यावी लागते आणि निवड तुमची कशी होते, संपूर्ण शिक्षक भरतीसाठी हा एक व्हिडिओ जो आहे तर तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असणार आहे. बघा, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये ना एक आदर्श शिक्षकांची यादी नेहमी असते आणि ज्या वेळेस ते आदर्श शिक्षक समोर शिकवत असतील ना तर साहजिक आहे प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की आपल्याला यांच्यासारखं शिक्षक व्हायचं आहे. तर मग आता जर तुम्हाला पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षक व्हायचं असेल तर यामध्ये दोन टप्पे आहेत. बघा, आता पहिली ते पाचवीपर्यंतचे शिक्षक वेगळे आणि सहावी ते आठवी शिक्षक वेगळे, असे दोन प्रकारचे शिक्षक आहेत. ठीक आहे, यासाठी तुम्हाला आता पहिली ते पाचवीपर्यंतचं जर शिक्षक जर व्हायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर बारावी पास असणं गरजेचं आहे आणि बारावी पाससाठी तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स असायला पाहिजे. काही ठिकाणी पंचेचाळीस टक्के पण आहे, काही ठिकाणी चाळीस टक्के पण आहे. चाळीस टक्के S C S T O B C वगैरे कॅटेगरीचे असतील तर त्यांच्यासाठी चाळीस टक्के आहे, पण जर ओपन कॅटेगरीसाठी असाल तर पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आहे, पन्नास टक्केपर्यंत कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे, जर तुम्ही बारावी पास झाले त्यानंतर तुमचं डी एड हे जे आहे ना तर हे कंप्लीट असायला पाहिजे. आता बी एड जे आहे ते जरी कंप्लीट असलं तरी चालतं. बी एड जर कंप्लीट असेल तर तुम्ही सहा ते आठ साठी अप्लाय करू शकता किंवा एक ते आठ साठी डायरेक्ट अप्लाय करू शकता. पण आपण आपल्या केसमध्ये सध्या पाहतोय की सध्या आपल्याला काय करायचं आहे की फक्त पहिली ते पाचवी पर्यंतचं शिक्षक व्हायचं असेल, ठीक आहे, पहिली ते पाचवी पर्यंतचं जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला डी एड जे आहे तर ते डी एड तुमचं कंप्लीट असायला पाहिजे. काय कंप्लीट असायला पाहिजे? बारावी नंतर डी एड तुमचं कंप्लीट असायला पाहिजे. Then नंतर मग तुम्ही टी ई टी किंवा सीटेट हे जे आहे ना तर हे देखील पास असायला पाहिजे. आता टी ई टी आणि सीटेट या काय आहे तर पात्रता परीक्षा आहे, म्हणजे शिक्षक होण्यासाठी तुमची किमान पात्रता जी आहे तर ती असायला पाहिजे. आता टी ई टी आणि सीटेटमध्ये काय शिकवलं जातं की लहान मुलांना त्यांच्या अंडरस्टँडिंग लेवलवरती जाऊन कशा पद्धतीने शिकवावं याचा जो सैद्धांतिक आणि शास्त्रीय अभ्यासक्रम आहे तर तो सगळा प्रावीण्य मिळवायचं आणि त्यानंतर सीटेट आणि टी ई टी पास व्हायचं. आता सीटेट आणि टी ई टीमध्ये दोन पेपर आहेत, ठीक आहे, पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर आहेत. जर तुम्हाला पहिली ते पाचवीचं जर शिक्षण शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला पेपर वन जे आहे तर ते पास असणं गरजेचं आहे. यामध्ये देखील तुम्हाला बघा आता यामध्ये दीडशे मार्काचा पेपर असतो. सीटेट आणि टी ई टी जे आहे तर ते दीडशे मार्काचा पेपर असतो आणि दीडशे प्रश्न असतात यामध्ये, आणि यामध्ये तुम्हाला दीडशे मिनिटाचा वेळ मिळतो, म्हणजे दीडशे प्रश्न, दीडशे मिनिट आणि दीडशे मार्क असतात. ठीक आहे. यापैकी तुम्हाला पेपर वन मध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला ओपनसाठी कमीत कमी नव्वद मार्क्स असायला पाहिजे, साठ टक्के मार्क्स जे आहेत तर ते तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. आणि जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ब्याऐंशी मार्क्स जे आहेत तर ते मिळवणं आवश्यक आहे. ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी जरी म्हटलं तरी चालेल. म्हणजे हे तुम्हाला काय करायचं आहे, ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी त्र्याऐंशी मार्क तुम्हाला मिळवायचेच आहे. बारावी पास व्हायचं, डी एड व्हायचं आणि नंतर मग या सीटेट पेपरमध्ये सीईटी किंवा टी सीटेट किंवा टीईटी या दोन्हीपैकी कुठले दिले तरी चालतं. आता टीईटी जे आहे तर ती फक्त काय आहे, महाराष्ट्रासाठीची परीक्षा आहे. ठीक आहे. म्हणजे टीईटी जर पेपर दिला तर तुम्ही महाराष्ट्रातल्याच शिक्षक जेवढे आहेत, शाळा कॉलेजेस, नगर परिषद, जिल्हा परिषद इथे पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षक होऊ शकता. सीटेट जी आहे तर ती केंद्रीय आहे, ती आपल्या भारत सरकारतर्फे घेतल्या जाते. जर समजा तुम्ही आता सीटेट परीक्षा पास झाली आणि दुसऱ्या केंद्रशासित प्रदेश म्हणा किंवा दुसऱ्या राज्यामध्ये नवोदय वगैरे आहेत किंवा बऱ्याचशा मिलिटरी स्कूल आहे, केंद्रीय विद्यालय आहे, तिथे जर तुम्हाला शिक्षक म्हणून व्हायचं असेल तर सीटेट आवश्यक असतं. तिथे टीईटी चालत नाही, तुम्हाला तिथे सीटेटच पास करावं लागते. दोन्हीची लाईफ टाईम व्हॅलिडिटी आहे, एकदा पास झालं की म्हणजे तुम्ही आता शिक्षक राहता. म्हणूनच आता सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे की अगोदरचे जेवढे काही शिक्षक आहे सगळ्यांना सीटेट किंवा टीईटी पास होणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर सीटेट आणि टीईटी पास करणं गरजेचं आहे. हे झालं पेपर वन. आता पेपर टू जे आहे ना तर ते पेपर टू कोणासाठी आहे, ते आहे सहावी ते आठवीचा शिक्षक होण्यासाठी. ठीक आहे. आता सहावी ते आठवीचं जर शिक्षक व्हायचं असेल तर सगळ्यात पहिले तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे तर ते कंप्लीट असायला पाहिजे. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असल्यानंतर तुमचं बी एड देखील तुमचं काय असायला पाहिजे, कंप्लीट असायला पाहिजे. तरच तुम्ही सहावी ते आठवीचा शिक्षकांना तुम्ही शिक्षक म्हणून म्हणजे हे शिकू शकता. Then तुम्हाला टीईटी किंवा सीटेट या दोन्हीपैकी एक पास व्हावं लागणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पेपर टू पेपर टू जो आहे तर तो तुम्हाला पास करावा लागणार आहे फक्त सहावी ते आठवी. जर तुमचं बी एड झालेलं असेल तर तुम्ही पहिली ते पाचवीला देखील तुम्ही काय करू शकता, शिकू शकता. पण त्यासाठी तुम्हाला पेपर वन पेपर वन जो आहे तर तो पास करणं गरजेचं असतं. तुम्ही पेपर वन आणि पेपर टू या दोन्ही परीक्षा एकत्र सुद्धा देऊ शकता. ठीक आहे. मग आता पेपर वन मध्ये जसं आपण पाचवी ते पहिली ते पाचवीसाठी पाहिलं की तुम्हाला किती नव्वद मार्क्स पाहिजे आणि एस सी एस टी कॅटेगरीत असाल तर तुम्हाला त्र्याऐंशी मार्क पाहिजे. तसंच पेपर टूमध्ये देखील तुम्हाला नव्वद मार्क्स पाहिजे आणि नंतर मग त्र्याऐंशी मार्क्स तुम्हाला यामध्ये पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे एवढं झालं की तुम्ही काय करू शकता की कुठल्याही प्रायव्हेट संस्थेमध्ये तुम्ही काय करू शकता, नोकरी मिळवू शकता. आता तुम्हाला व्हायचं आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा नगर परिषद सरकारी शाळेमध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला टेट देणं गरजेचं आहे. बघा, इथं देखील टेट आहे आणि इथं देखील मी टेट लिहिलेला आहे. ठीक आहे, आता बऱ्याचशा ज्या शाळा आहेत त्यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये सध्या तरी सीटेट किंवा टी ई टीची मागणी केलेली नाही आहे, पण इथून पुढे भविष्यामध्ये सगळ्या शिक्षकांसाठी, मग ते प्रायव्हेट संस्थेवरचे असू द्या किंवा मग ते कुठल्याही सरकारी शाळेवरचे असू द्या, त्यांच्यासाठी टी ई टी किंवा सीटेट जे आहे तर ती कंपल्सरी होणार आहे. शिक शिक्षा नीती दोन हजार वीसच्या अनुसार टी ई टी जी आहे तर टी ई टी आणि सीटेट या दोन्हीही परीक्षा पास करणं गरजेचं असणार आहे. म्हणून तुमच्याकडे आतापासूनच वेळ आहे, तुम्ही आतापासूनच टी टी आणि सीटेटची तयारी करू शकता. आता टेट काय परीक्षा आहे ते समजून घेऊया. आता एवढं समजलं तुम्हाला की तुम्ही प्राथमिक शिक्षक एक ते आठ पर्यंत आलात. आता गव्हर्नमेंटची जर नोकरी पाहिजे असेल, आता बघा शिक्षण क्षेत्रात तर सर्वमान्य भ्रष्टाचार आहे. आज तुम्हाला जर कळालं की या अमुक अमुक या संस्थेवर जागा आहे तर तुम्ही घरीच सांगता किंवा घरीच विचार विचार करता की यार आपल्याला आता किती किती पैसे भरावे लागणार आहे, राईट. तर खेळ जो आहे ना तर तो इथून सुरू होतो. म्हणजे जर समजा तुम्ही ही T A I T TET ही जर परीक्षा पास असाल, ही परीक्षा असते दोनशे मार्कांची, ठीक आहे, ही परीक्षा असते दोनशे मार्काची आणि यासाठी फक्त एकशे वीस मार्का एकशे वीस मिनिटाची ही काय असते परीक्षा असते. टी ट्वेंटी खेळावं लागतं, दोनशे मार्काचा टार्गेट आहे आणि एकशे वीस प्रश्न आहे. सध्या या ज्या परीक्षा आहेत तर त्या ऑफलाईनच पद्धतीने घेतल्या जातात, मध्यंतरी ऑनलाईन देखील झाल्या होत्या, पण सध्या ऑफलाईन पद्धतीने होत आहेत, पण कदाचित यामध्ये देखील चेंजेस होऊ शकतात. ठीक आहे, ही परीक्षा पास झाल्यानंतर जर या परीक्षेमध्ये तुम्हाला एकशे पंचेचाळीस प्लस मार्क्सचं टार्गेटच ठेवायचं, एकशे पंचेचाळीस प्लस, जर जागा जास्त आल्या तर एकशे पंचेचाळीसच्या खाली जातं, जर जागा जास्त वाढल्या तर हे जे कट ऑफ आहे तो एकशे पासष्ट पर्यंत किंवा साठ पासष्ट पन्नास दीडशे पर्यंत देखील जाऊ शकतो. म्हणजे ही जर परीक्षा तुम्ही पास झाला तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला म्हणजे प्रेफरन्सेस येतात की बाबा आता तुम्ही एवढे चांगले मार्क्स पाडलेले आहेत, तुम्हाला कुठल्या तालुक्यात, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या याच्यात पाहिजे. मग आपण आपलं जे गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, त्या जिल्ह्यामध्ये जे टॉपची चांगली शाळा असेल तर त्या शाळेसाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ग्रॅज्युएशन झालेलं असेल, बी एड झालेलं असेल, बी एड झाल्यानंतर पेपर वन आणि पेपर टू दोन्ही दिले, नंतर टेट परीक्षा जर क्रॅक केली तर तुम्ही जवळपास शंभर टक्के म्हणून शिक्षक म्हणून तुम्ही उदयास येऊ शकता. तर अशा पद्धतीने पहिली ते पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक व्हायचं असेल तर हा रोड मॅप आहे. ठीक आहे. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नववी ते बारावी, ठीक आहे, नववी ते बारावी शिक्षक जर व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यकता आहे, काय काय तुमची शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे, सगळं काही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.